नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. महाराष्ट्रात प्रथमच विट्यात रुग्णांच्या सेवेसाठी आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल सर्व सोयीयुक्त सुरू होणार असून रुग्णांना याचा काय लाभ होणार याबाबत संस्थेचे अध्यक्ष व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील काय म्हणाले पाहूयात.
आदर्श परिवारामध्ये अ, उद्यापासून एक नवीन आपण अ, एक स्ट्रीम म्हणा किंवा एक शाखेचं उद्घाटन उद्या आपण करतोय की आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून एक आपण हॉस्पिटल उद्यापासून अ, आपल्या कुंडल रोडला जे आपला कॅम्पस आहे तिथं सुरुवात करतोय. आणि त्याच्या सुरुवातीच्या संदर्भात किंवा त्याची थोडे इतिहास किंवा त्याची कशी वाटचाल आहे त्या संदर्भात माहिती सांगण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. माझ्याबरोबर वैद्यरत्नम नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड म्हणून अ, त्रिशूर जिल्ह्यामध्ये केरळमध्ये एक अ, फार जुनी अ, परंपरा असलेले एक नर्सिंग होम आहे. त्याचे ई टी कृष्णन म्हणून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत, ते आज माझ्याबरोबर इथं उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांची सर्व टीम इथं माझ्याबरोबर उपस्थित आहे. त्याच पद्धतीनं अ, एक आपल्या भागात एक सिनियर आयुर्वेदमध्ये बऱ्याच वर्ष काम करणारे डॉक्टर पवार सर इथं उपस्थित आहेत, के टी पटेल सर आहेत, पूजा मॅडम आहेत, रविराज सर आहेत, आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली वीस बावीस वर्ष आपण अ, लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये विविध शाखांच्या माध्यमातून काम करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये अगदी के जीपासून पी जीपर्यंत सर्व स्ट्रीममध्ये आपण काम करायचा प्रयत्न करत होतो. मग इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, C B S E schools असतील, नर्सिंग स्कूल्स असतील, आश्रमशाळा, प्राथमिक शाळा, सिनियर कॉलेजेस, आपण आपल्या परीनं या भागामध्ये ज्या काही शैक्षणिक सुविधा द्यायच्या गरजेच्या आहेत किंवा असणं अपेक्षित आहे त्या सर्व देण्याचा सातत्यानं आपण प्रयत्न करत होतो. त्याचाच एक भाग होता किंवा आपल्याला एक बऱ्याच दिवसापासून एक आपल्या अ, संस्थेमध्ये एखादं हॉस्पिटल किंवा उद्या भविष्यात एखादं मेडिकल कॉलेज असावं असे संस्थेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती आणि त्याचाच एक भाग म्हणून त्याची सुरुवात करण्याच्या निमित्तानं आपण हे आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि एक हॉस्पिटल आपण उद्यापासून इथं सुरू करतोय. हे आयुर्वेदिक हॉस्पिटल चालू करण्यापाठीमागचा उद्देश असा आपला आहे की भविष्यामध्ये एक वर्षा दोन वर्षामध्ये आपल्याला आपल्या ह्या संस्थेच्या वतीनं बी एम एस कॉलेज सुरू करायचा आपला मानस आहे आणि ते बी एम एस कॉलेज चालू करत असताना आपल्याला त्याच्या अगोदर एक चांगलं हॉस्पिटल त्या कॉलेजच्या परिसरात असणं अ, क्रमप्राप्त आहे. मग नुसतंच अ, ते उभा करण्यापेक्षा आपण एखादं वेगळ्या पद्धतीचं म्हणजे जिथं आपल्याला ह्या आयुर्वेदामधल्या जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपण इथं पेशंटला आपल्या इथल्या देऊ शकतो का, हा विचार आमच्या मनामध्ये आल्यानंतर आम्ही ह्या वैद्यरत्नम नर्सिंग होम म्हणून गेली शंभर वर्षापेक्षा जास्त परंपरा असणाऱ्या ह्या, अ, या कुटुंबाशी किंवा त्या व्यक्तींशी आम्ही संपर्क केला आपल्याला माहिती घेतल्यात लक्षात येईल की ह्या कुटुंबामध्ये गेली चार पिढ्यांपासून ह्या क्षेत्रामध्ये, या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये या पिढीचं काम आहे. यांच्या कुटुंबामध्ये आत्तापर्यंत पद्मश्री, पद्मविभूषण पुरस्कार मिळालेले सगळे कुटुंबातले यांचे सदस्य आहेत. आणि अगदी फॅमिली मेंबर म्हणून ह्या म्हणजे व्यवसायापेक्षा आपुलकी, आत्मीयता आणि तो रोगी ॲडमिट झाल्यापासून तो बरा झाला पाहिजे ही भूमिका ठेवून काम करणारी अशी एक फार मोठी नावाजलेली फर्म त्या केरळ प्रांतामध्ये काम करते. देशभरामध्ये किंबहुना देशाच्या बाहेर जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त देशामध्ये या वैद्यरत्नम नर्सिंग होमचं काम चालतं. यांचे स्वतःचे औषध उत्पादनाचे स्वतःचे कारखाने आहेत, मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत आणि वर्षाला कोट्यानो रुपयाचा उलाढाल या संस्थेमार्फत होत असते. मागं अनेक आपल्या भागातली पेशंट या त्यांच्याकडे जाऊन तिथं ट्रीटमेंट घेऊन आलेले आहेत. स्वतः मी, माझ्या कुटुंबातले अनेक सदस्य वेळोवेळी उपचाराच्या निमित्तानं आम्ही त्यांच्याकडे गेलो. तिथलं त्यांचं कल्चर, त्यातल्या त्यात वर्क कल्चर, ज्याला कामाप्रती आत्मीयता प्रेम म्हणतो, किंवा तो रोगी तिकडे येतो, तो रोगी नाही येतो, माझ्यातला सदस्य कोणतरी आणि तो बरा झाला पाहिजे, ह्या भूमिकेशी समरस असणारे हे सगळी कंपनी आहे. आणि आमचं आणि त्यांचं गेली एक वर्ष झालं सातत्यानं बोलणं चाललं होतं की महाराष्ट्रामध्ये ह्या विटासारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही हे जर वैद्यरत्नमचं सेंटर किंवा फ्रँचायसी जर तुम्ही आमच्याबरोबर इथं टायअप करून सुरुवात करू शकला तर आपल्या भागातल्या लोकांना एक चांगलं मेडिकल फॅसिलिटी मिळू शकतील. आणि तसं या लोकांनी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आजच आम्ही तो एम ओ यू त्यांच्यावर फायनल केला आहे. आणि वैद्यरत्नमची महाराष्ट्रातली पहिली फ्रँचायसी हॉस्पिटलची आयुर्वेदिकची आज आपण विट्यामध्ये आज आपण फायनलायझेशन करून घेतली नाही. उद्यापासून त्याची सुरुवात होते. उद्या आपण कुंडल रोडचा आपला जो कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये ह्याची आपण सुरुवात करतोय. उद्या तुम्ही सगळेजण तिथं यालच, हे सगळं बघाल. बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की आपल्या परिसरामध्ये एक चांगलं आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून ते आपण तिथं सुरुवात करतोय. नजीकच्या काळामध्ये माझ्या मते ह्या अकरा तारखेपासून प्रॅक्टिकली तिथं पेशंट ॲडमिट करून घेऊन ट्रीटमेंट करायचं काम ह्या अकरा तारखेपासून सुरू होईल. मला अत्यंत अभिमान वाटतो की आदरणीय सदाशिवभाऊ पाटील यांचं एक स्वप्न होतं की एक चांगलं हॉस्पिटल आणि एखादे चांगलं मेडिकल कॉलेज या विटान परिसरामध्ये असलं पाहिजे. त्याची मुहूर्तमेढ किंवा त्याची सुरुवात या निमित्तानं होते. आणि माझा संस्थेचा अध्यक्ष म्हणून असा मानस आहे की ही एक फक्त सुरुवात आहे. एक आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये आज आपण काम करतोय. नजीकच्या काळामध्ये पुढच्या चार सहा महिन्यामध्ये ॲलोपॅथी क्षेत्रामध्ये सुद्धा एक शंभर बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याच कॅम्पसमध्ये आपण सुरू करायचं आपलं ठरवलंय.
सबको मेरा नमस्कार. मेरा नाम अष्टवैद्य डॉक्टर टी कृष्णन हूँ. मैं केरल से आया हूँ, एक आयुर्वेद डॉक्टर हूँ. अ, पहले मैं आयुर्वेद के बारे में थोड़ा बताना चाहता हूँ आप लोगों को. आयुर्वेद एक अ, तरीका नहीं है चिकित्सा का, सिर्फ कुछ चिकित्सा नहीं है, वो तरीका है जीने के लिए. आप आयुर्वेद के जो टेक्स्ट देखते हो, पता चलता है कि हर दिन कैसा जीना है, हर जो क्लाइमेट में कैसा जीना है, ये पहले बता देना बता दिया है. क्योंकि हम लोग ये अगर फॉलो करते हो तो डिसीज़ नहीं आता है. तो हम लोग ये फोकस कर रहे हैं कि सिर्फ चिकित्सा नहीं, उसके ऊपर कैसे बिना एक डिसीज़ होते हुए कैसे जीना है, ये लोगों को हम बताना चाहते हैं. वो है कंप्लीट आयुर्वेदा. सिर्फ मेडिसिन देना और सिर्फ पंचकर्मा करना और सिर्फ you know patient को देखना हमारा काम नहीं है. पेशेंट बिना एक डिसीज़ होके कैसे अच्छी तरह से जीना है, वो हम लोग सिखाते हैं. और जब चिकित्सा के बारे में आते हैं, हम एक डिसीज़ को ट्रीटमेंट नहीं कर रहे हैं, एक व्यक्ति को ट्रीटमेंट कर रहे हैं हम लोग. उसमें थोड़ा फ़र्क आता है. हम इतना लोग हैं, हम सबको एक ही डिसीज़ होगा शायद, लेकिन आप हम लोग अलग अलग मतलब क्लाइमेट से आ, आ रहे होंगे, अलग अलग खाने खा रहे होंगे, अलग अलग स्ट्रेस होगा, जो कारण को देख के हमें चिकित्सा करना पड़ता है. तो उसके हिसाब से वो चिकित्सा का फ़र्क भी बेहतर होगा. जैसे स्ट्रेस के वजह से भी डायबिटीज़ आ रहा है और खाने की वजह से भी डायबिटीज़ आ रहा है, तो दोनों को देख के तो उसको उसको हिसाब से चिकित्सा देना पड़ता है, तभी चिकित्सा बेहतर होगा. ये जो आयुर्वेद के एक विशिष्ट है. और जो वैद्यरत्नम के बारे में बोलेगा तो वैद्यरत्नम एक टाइटल है. तो नाइनटीन ट्वेंटी फोर में ब्रिटिश वाइसरॉय लॉर्ड रीडिंग्स ने दिया गया था अपनी फैमिली को. केरल में पहले अठारह फैमिलीज था जो इस आयुर्वेद चिकित्सा कर रहे थे. पहले अठारह विलेज था, हर एक विलेज में हर एक फैमिली था. उनमें से एक फैमिली है अष्टवैद्य तेक्याट फैमिली, जिसमें मैं भी एक रिप्रेजेंट कर रहा हूँ. तो ऐसे एक फैमिली को ब्रिटिश वाइसरॉय ने ये अवार्ड दिया गया गया क्योंकि उस गांव में और उस केरला में हम लोग इतने अच्छे तरीके से चिकित्सा कर रहे थे. उसके बाद नाइनटीन फोर्टी वन में एक ब्रांड के रूप से एक शुरू किया किया गया था. उससे पहले ट्रीटमेंट और दवाई सब कुछ चालू था. जब ये शुरू हो गया था, मेरा जो फाउंडर है, मेरे दादाजी का पिताजी है, उन्होंने ये उनका वैद्यरत्नम ग्रुप का फाउंडर है, उन्होंने एक स्टोरी मैं बता देता हूँ आपको. उस स्टोरी से हमारा और आदर्श ग्रुप का जो थॉट प्रोसेस है, एक सिमिलैरिटी मुझे लगा है. उन्होंने एक बार फैक्ट्री आया था, तब छोटा सा फैक्ट्री था. उन्होंने आके मैनेजर को पूछा कि ये दवाई कैसा है. एक दवाई है गिलवाती गुटिका. उन्होंने बोला कि अच्छा चल रहा है. उन्होंने मेरे दादा परदादा जी ने पूछा कि क्वालिटी कैसा है. मैनेजर ने सेल्स के हिसाब से बोला. तभी उनको पता चला कि वो हम लोग बेच रहे पैसे के लिए. तब उसका पैसा ट्वेंटी फोर पैसा था उस उस टैबलेट का. लेकिन आयुर्वेद में ये बोला गया कि ये टैबलेट जब दे रहे हो फ्री में देना चाहिए, मुफ्त में देना चाहिए. तब से अब तक उसका जो प्राइस है सिर्फ ट्वेंटी फोर पैसा है.
वो जो कोविड के वक्त में आप देखा गया तो सबसे ज़्यादा वही टैबलेट यूज़ किया है, क्योंकि वो विश्व में बोला, विश्व चिकित्सा में बोला गया है। हम ये मानते हैं कि विश्व चिकित्सा में जो लोग आ रहे हैं उनको हम लोग बिल नहीं दे सकते अचानक, क्योंकि वो इमरजेंसी ट्रीटमेंट बोला गया है। इसलिए हम लोग फिर अभी भी उसका प्राइस नहीं बढ़ाया। और हमें, मुझे ये लगता है कि आदर्श ग्रुप का, आदर्श ग्रुप की थॉट प्रोसेस है लोगों को शिक्षा देना और हमारे जो मकसद है लोगों को ट्रीट करना, कहीं मिलता जुलता लग रहा है। और हम लोग जब मिल के कुछ यहाँ पे कर रहे हैं तो लोगों को शिक्षा के ऊपर या हेल्थ केयर के ऊपर, जो ट्रीटमेंट के ऊपर बड़ा सा बदलाव हम यहाँ पे दे सकते हैं लोगों के ज़िंदगी में। और हमार हम जो यहाँ पे जो करने वाला है ऑलरेडी सर ने बोल चुका हूँ। अब जो बदलाव लेंगे, जो यहाँ के जो कॉमन मैन है उनको ज़िंदगी में आना चाहिए, वो सिर्फ ट्रीटमेंट के हिसाब से नहीं होगा। जैसे मैं पहले बताया, ज़िंदगी में जो बदलाव आ रहा है वो जीने के तरीका हो सकता है, खाने के तरीका हो सकता है, उसके बाद ही चिकित्सा भी थोड़ा हो सकता है। ये है हमारा वैद्यरत्नम ग्रुप का मकसद। और हम ये फ्यूचर में देखेंगे कि हम कितने कर रहे हैं, वो आप लोग बोलेंगे कि दो साल बाद हम लोग क्या क्या किया है और समूह में क्या बदलाव लेके आया है।
Laxman Patil, seven star news, Vita.